प्रश्न पहिला, 43,735 या संख्येतील 3 या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक किती? पर्याय क्रमांक 1 2070, पर्याय क्रमांक 2 2970, पर्याय क्रमांक 3 2979 आणि पर्याय क्रमांक 4 2870. हे उदाहरण आपण दोन पद्धतीने सोडवणार आहोत. पहिली पद्धत जी आहे ती आपली नियमित पद्धत आणि दुसरी पद्धत जी आहे त्या पद्धतीमध्ये आपण क्लुप्तीचा वापर करून सोडवणार आहोत. चला तर सुरुवात करूया. 43,735 यापैकी उजवीकडील जे 3 आहे ते दशक स्थानावर आहे, त्याची किंमत आहे 30 आणि डावीकडील जे 3 आहे जे हजार स्थानावर आहे त्याची किंमत आहे 3000 आणि उजवीकडील जे 3 आहे त्याची किंमत आहे 30. यांच्यातील फरक काढायचा आहे, या स्थानिक किमतीतील फरक काढायचा आहे म्हणून आपण त्यांची वजाबाकी केली. शून्यातून 0 गेले राहिले 0, शून्यातून 3 जात नाही म्हणून एक हाचा घेतला, 10तून 3 गेले राहिले 7, शून्यातून 1 जात नाही म्हणून घेतला हाचा, 10तून 1 गेले राहिले 9 आणि 3तून 1 गेले राहिले 2, 2970. पहिल्या पद्धतीने जे उत्तर आलेलं आहे 2970. आता आपण दुसऱ्या पद्धतीचा वापर करू. आता याच्यामध्ये जी क्लुप्ती आहे त्या क्लुप्तीनुसार समान अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक हा नेहमी 9च्या पटीत असतो. आता या ठिकाणी दोन अंक जे दिलेले आहेत ते समान आहेत आणि त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक आपल्याला काढायला सांगितलेला आहे. ती जी संख्या आहे 43,735, या ठिकाणी जे समान अंक आहेत 3 आणि 3, या 3 अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक 9च्या पटीत म्हणून 3 गुणिले आपण 9 केलं तर 9 त्रिक 27. हे जे 27 उत्तर आलेलं आहे त्यापैकी 2 हे डावीकडील 3च्या खाली आपण लिहिलं आणि 7 जे आहे ते उजवीकडील म्हणजे दशक स्थानावरील जे 3 आहे त्याच्या खाली लिहिलं. मधली जी स्थानं आहेत त्या ठिकाणी 9, 9च्या पटीत असल्यामुळे 9 लिहिलं आणि उर्वरित ठिकाणी आपण 0 लिहिलं. म्हणजे या दुसऱ्या पद्धतीने सुद्धा जे उत्तर आलेलं आहे ते म्हणजेच 2970 आणि पहिल्या पद्धतीने जे उत्तर आलेलं आहे ते 2970 म्हणजे पर्याय क्रमांक 2 पहिल्या पद्धतीपेक्षा दुसरी पद्धत आपल्याला कमी वेळामध्ये उत्तर देऊन जाते. म्हणजेच दुसऱ्या पद्धतीने आपल्याला काही सेकंदामध्ये आपण उत्तर काढू शकतो. सरावाने अजून वेगाने आपण काढू शकतो. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी हसत खेळत शिक्षण हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.